शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत आज तासगावमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. राऊत सध्या सांगली दौऱ्यावर आहेत. ते आज RR Patil यांच्या समाधीचं दर्शन घेतील. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात अद्याप उमेदवारांची अधिकृत घोषणा झाली नसतानाही केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी प्रचार सभा सुरू केली आहे. आज राजापूर आणि जयगड मतदारसंघात राणेंच्या जाहीर सभा होतात. या मतदारसंघावर भाजपसोबत शिंदेंच्या शिवसेनेनेही दावा केलाय. सातारा जिल्ह्यात आमदार शिवेंद्र राजेंनी प्रचाराचा धडाका लावलाय. स्थानिक पातळीवर सातारा, वाई, कराड इथे मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलंय. स्थानिक संघर्ष असला तरी पक्षाच्या आदेशानं महायुतीचं काम करणार अशी भूमिका शिवेंद्र राजेंनी मांडली. रामटेकमध्ये अभिनेता गोविंदाचा रोड शो झाला. रामटेकचे शिवसेना उमेदवार राजू पारवे यांच्या समर्थनार्थ हा रोड शो झाला. सावनेर परिसरातील खापा आणि आजूबाजूच्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
परिसरात पारवे आणि गोविंदा यांनी रोड शो करत प्रचार सभा घेतल्या. यावेळी गोविंदानं मतदारांशी संवाद साधत पारवे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. उत्तर प्रदेशमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा आहे. सहारनपूरमध्ये ही सभा होईल. या सभेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हेही उपस्थित राहतील. तर गाझियाबादमध्ये पंतप्रधान मोदींचा रोड शो असेल. सातारा आणि माढ्याचा उमेदवार दोन दिवसात जाहीर करू अशी माहिती शरद पवारांनी दिली. साताऱ्यात तुतारी चिन्हावर लढले तर पृथ्वीराज चव्हाणांचा विचार करू अशी ऑफरही पवारांनी दिली. सांगलीची जागा शिवसेनेनं मित्रपक्षांना विचारात न घेता जाहीर केली अशी नाराजीही त्यांनी बोलून दाखवली. माढ्यामध्ये मोहिते पाटील आणि निंबाळकरांचं ठरलंय. भाजपच्या विरोधात दोन्ही घराणी तुतारी हाती घेऊन लढणार आहेत. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील किंवा संजीवराजे निंबाळकर यांच्यापैकी कोण उमेदवार असावा हे दोघांनी आपापसात चर्चा करून ठरवावं असा सल्ला शरद पवार गटानं दिला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत सागर या सरकारी बंगल्यावर माढा मतदारसंघाबाबत बैठक घेतली. माढ्यातील मोहिते पाटलांच्या नाराजीकडे दुर्लक्ष करत फडणवीसांनी नाईक निंबाळकर यांच्यासह निवडणुकीची रणनीती ठरवली. एकंदरीत माढ्याची जागा ताब्यात ठेवण्यासाठी भाजपनं कंबर कसली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पेचाला अशोक चव्हाण जबाबदार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अशोक चव्हाण यांनी जाणीवपूर्वक पक्षांतरापूर्वी हा घोळ केला का असा संशय काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केला. तर अशोक चव्हाणांनी हा दावा फेटाळला आहे.